महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
गुरुवर्य सरकटे महाराज, उपस्थित सगळे मान्यवर सहकारी, राजुरी आणि पंचक्रोशी सगळे भाविक भक्त बंधू आणि भगिनींनो, आताच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला भाविक भक्त जो आहे, जो आपला भागवत धर्म त्याची संहिता मानणार आहे, तो पांडुरंगरायाच्या दर्शनाला या आषाढीच्या पर्वणीला पायी निघालेला आहे. संतांच्या पालखीबरोबर सगळे जातात, परंतु जे घरी राहिले कष्टकरी कामकरी आपला जो काही समाज आहे यांना एक तर वेळ मिळत नाही, किंबहुना साधना अपुरी असतात. अशा लोकांना जर आपण वारी घडवली तर त्याची काय पुण्याची जी काही फलप्राप्ती आहे, महाराजांनी म्हटल्याप्रमाणे छोट्या माऊलींनी नुसताच शब्द त्या ठिकाणी टाकला आणि वल्लभ शेळके सर आणि त्यांच्या सगळ्या परिवारातल्या मंडळीने तो झेलला. गेल्या या 10-15 वर्षामध्ये आपण पाहतो शेळके परिवार आणि नियोजन हे एक वेगळ्या प्रकारचं गठबंधन आहे आणि या निमित्तानं त्यांना काही कळायचा अवकाश त्यांनी एवढ्या आठवड्यामध्ये या प्रकारचं नियोजन तयार केलं. आता ही एवढी सगळी जर लोक सरांच्या बरोबर असतील आणि या त्याचबरोबर इथं आता व्यासपीठावर असलेली सगळी जर एवढी मंडळी जर असतील सरांच्या पाठीमागे, तर मला वाटतं फल निष्पत्ती जी काय आहे ती पांडुरंगराय निश्चितपणे त्यांना देईल. सार्वजनिक क्षेत्रामध्ये नुसती राजुरीच नाही तर जिल्हा परिषद गट म्हणून जो काही मानला जातो त्या गटामध्ये कानाकोपऱ्यात आणखी बावला तालुक्याच्या आपल्या पुणा नाशिक हायवेपर्यंत या परिवाराची जी काय बांधिलकी आहे, सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, कुठं देणगी योगदान, कुणाला काही मदत, सुखदुःखाच्या प्रसंगाच्या निमित्ताने धावून जायचं, अशा प्रकारचं या परिवाराने ह्या गोष्टी अखंडपणाने त्या ठिकाणी जपलेल्या आहेत. राजुरीमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये ह्या मंडळींचा पुढाकार असतो. वल्लभ शेळके सर, त्यांचे बंधू, त्यांचे चुलते, आमचे मित्र माऊली शेठ आणि ह्या सगळ्या परिवारानं, आणि नुसता परिवारच नाही तर वल्लभ शेळके सरांची काही खास माणसं आहेत इथे. आता जानकू शेटन हे आपल्याला सगळे दिसतात. त्यांनी आज आता जुना आपला जो काही सगळा बाज आहे तो सगळा एकत्रित करून सगळ्यांचं सहकार्य घेतलं. लहू शेठ आणि ही सगळी अशी खूप मंडळी आहे, सुरेश शेठ बोरचटे आणि या सगळ्या मंडळींनी एकत्रितपणानं आज हे नियोजन केले. त्याच्या नेतृत्वामध्ये महाराज तिथं पंढरपूरला सुद्धा स्वतः शेळके सर तिथे गेले. त्यांनी त्यांची काही मित्र परिवाराच्या निमित्तानं सगळ्यांच्या दर्शनाची व्यवस्था, तिथली बाकीची व्यवस्था, कारण आमचा भाविक भक्त इथून गेल्यानंतर त्याला कोणत्या प्रकारची उणीव भासू नये, त्या ठिकाणी सगळ्या गोष्टींची त्यांची व्यवस्थित सगळी हे होईल. पण आता शेळके परिवाराचं नियोजन म्हटलं की गर्दीचा ओघ वाढतो. एवढ्या गाड्या केल्या तरीच काही सगळी पूर्तता झाली असं नाही. आता मधल्या कालखंडामध्ये जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, वारीचं पर्व संपलं ना, हा परवाच्या दिवशी सुद्धा उर्वरित लोकांसाठी नियोजन आहे. वारडा वारडात लोकांना कळल्यावर याद्या केल्या, त्याच्या दुप्पट याद्या वाढायला लागल्या. या आषाढीचं पर्व संपल्यानंतर मधला जो कालखंड आहे त्या कालखंडात राहिलेल्या सगळ्या या जिल्हा परिषद गटामध्ये कोणत्याच भागामध्ये एखादा आमचा भाविक भक्त जो आहे तो सामान्य असेल, सामान्यातल्या सामान्य लोकांना तिथपर्यंत जाता येईल, ते याच्यामध्ये तुम्ही कुठं कमी पडू नका. आणि भगवंत पांडुरंग त्याचा आशीर्वाद तुम्हाला निश्चितपणाने देतील. गुरुवर्यांच्या तोंडून जे काही वाक्य निघालेले त्याच्यामध्ये मला वाटतं कुठं काही कमतरता राहणार नाही, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. आज या प्रसंगाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा द्यायला सगळे कार्यकर्ते, सगळे मान्यवर पदाधिकारी उपस्थित आहे. माझ्या सुद्धा या प्रवासाला सगळ्या भाविक भक्तांना आणि तुमच्या परिवाराला खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.